जीवन कसं जगावं? जीवन जगण्याची खरी ताकद काय आहे? तर एखाद्या घनदाट जंगलात वाट चुकावी, विश्रांती घेण्यासाठी झाडाखाली बसावे, समोरच विंचू दिसावा, त्याला मारण्याकरता दगड उचलावा, त्याच दगडाखाली साप निघावा, त्याने आपला पाठलाग करण्यापूर्वी रस्त्याने पळताना वेलींनी आच्छादलेल्या विहिरीत पडावे, विहिरीत भली मोठी मगर दिसावी, तिने आपला वेध घेण्यापूर्वीच एका छोट्याशा फांदीचा आधार मिळावा, वर येण्यासाठी धडपड करत असताना काठावर पाण्याच्या शोधात असणारा वाघ दिसावा आणि त्याच्या भीतीने फांदीचा तोल सुटावा. अशा अवस्थेत फांदीला असणाऱ्या मधाच्या पोळ्याचा भडका उठावा आणि तेव्हाच मधाच्या पोळ्यातून टपकणारे मधाचे थेंब जिभेने टिपण्याचा प्रयत्न करावा. याला आणि यालाच जीवनाची, जगण्याची खरी ताकद म्हणतात. हे जीवन जगत असताना आपल्याला बरेचसे धोके पत्करावे लागतात. धोके पत्करल्याशिवाय असामान्य यशाची आणि अपरंपार प्रेमाची प्राप्ती होत नसते, हे नेहमी लक्षात ठेवा. पराभवाच्या क्षणी कमावलेले सारे गमावले तरी बेहत्तर, पण या अनुभवातून जो धडा शिकाल तो कधी गमवू नका. तीन आर महत्वाचे माना: Respect for self, respect for others, responsibility for all your actions. तुम्हाला हवी असलेली एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणून नाराज का होता? उलट ते तुमचे सुदैव माना, कारण त्यातूनच तर नव्या प्रेरणेचा जन्म होतो. रूढी, संकेत, नियम काय आहेत, ते कसे असे का आहेत याचा प्रथम अभ्यास करा. तुम्ही ते सारे मोडायला, उधळून द्यायला निघाल तेव्हा हा अभ्यासच कामी येईल. दिवसभरातला निदान थोडा वेळ एकट्याने एकांतात घालवा, स्वतःबरोबर राहा. आक्रस्ताळाच्या युक्तिवादापेक्षा गप्प बसण्याची ताकद मोठी असते. Remember this. Live a good, honourable life. जेव्हा तुम्ही वृद्धावस्थेत जाल आणि मागे वळून पाहाल तेव्हा तेच आयुष्य तुम्हाला पुन्हा पुन्हा जगावं लागणार आहे. Share your knowledge. अमर होण्याचा तोच एक मार्ग आहे. जगून झालेले, भूतकाळात जमा झालेले दिवस पुन्हा जगता आले तर? झाल्या चुका सुधारता येतील, आणखी केवढं ज्ञान मिळवता येईल, मिळवलेलं ज्ञान वापरता येईल, आळसात वाया गेलेले कित्येक तास पुन्हा मिळतील. जगून झालेले दिवस पुन्हा जगता आले तर? जेव्हा आपण असा विचार करतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, ते कसं शक्य आहे? उद्याचा दिवस आहे ना, तो तुमचा आहे. तो नवा कोरा दिवस नव्या रीतीने, नव्या उमेदीने जगण्याचा पूर्ण प्रयत्न करा. प्रत्यक्षात येणं कितीही अवघड असलं तरी तुमच्या स्वप्नांचा ध्यास सोडू नका. करावीशी वाटेल ती प्रत्येक गोष्ट करून पहा. जिथे जावंसं वाटेल तिथे जा. आयुष्य एकदाच मिळतं आणि संधीही पुन्हा पुन्हा येत नसते. फक्त जीवन जगत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं? आपलं सुद्धा आपल्याला होत असतं पारखं. निराशेच्या पोकळीमध्ये काही सुद्धा घडत नाही. आपलं दार बंद म्हणून कुणाचंच अडत नाही, कुणाचंच अडत नाही.
म्हणूनच जीवन जगत असताना येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा पुरेपूर आनंद घ्या. मनापासून जगा, समाधानाने जगा, कारण आयुष्य एकदाच मिळतं आणि ते गमवू नका.